मी महेश चव्हाण माझे सरपंच व आत्ता जे असणारे सरपंच उपसरपंच तर उत्तर कोरेगावमध्ये पाण्याची अडचण असल्याकारणाने गावाला पिण्याच्या पाण्याची अत्यंत आवश्यकता होती पाणी कमी पडलेलं तर त्यासाठी आम्ही लोकवर्गणीतून ही विहीर आम्ही आत्ता खोदकाम पूर्ण केलेलं आहे गेल्या पंधरा दिवसात आणि तसेच आज पाडव्याच्या शुभमुहूर्तावर बांधकाम आम्ही आज सुरू केलेलं आहे तरी सर्वांच्या मते सर्वांनी एकत्र येऊन हा अतिशय पाण्याचा दुर्मिळ जी काय परिस्थिती झाली होती ती दूर करण्याचा सर्व गावांनी एका मताने प्रयत्न करून हे जवळपास आता मार्ग लावलेला आहे तर इथून पुढं पाणी कमी पडेल पिण्यासाठी शक्यता कमीच आहे बऱ्यापैकी आता पाण्याचा साठा तयार झालेला आहे या विहिरीचं काम चालू होत असताना संपूर्ण गाव एका जागेवर झालं आहे आणि या गावाने हा पुढाकार घेऊन असली लोकवर्गणीतनं लोकसहभागातनं या कामाचं सुरुवात केली पहिल्यांदा खादीत का आम्हाला जवळजवळ चार साडेचार लाख रुपये खर्च आला आणि आता इथून पुढं एक पाच एक लाखाचा अंदाज आहे आणि हा पूर्ण निधी हा गावाच्या सहकारातून सर्वांच्या मार्गदर्शनातून होत आहे आणि ही पिण्याच्या पाणी समस्या या गावाच्या योगोप्यातनं पूर्णत्वात जाईल ही अशी आम्हाला आशा आहे आज जर उत्तर कोरेगाव परिस्थिती बघितली पाणीटंचाईवर तर दहेगावलाही अशी पाणी टंचाईची जाणवली लागली होती तर आमच्या गावातल्या सगळ्या ज्येष्ठ व्यक्तींनी आणि एक आमचे उद्योजक मुंबईचे अशोकाबा यांच्या मार्गदर्शनाखाली लोकवर्गणीतून पाणी टंचाईवर मात करण्यासाठी लोकसहभागातून विहीर खाणण्याचा निर्णय घेतला आणि ून निधी काढून आज ही मार्गदर्शनातून त्यांच्या आणि निधी गोळा करून गावातून ही विहिरीचं काम चालू आहे आता सध्या दुष्काळा मात करण्यासाठी खास विहिरीचं नियोजन करून म्हणजे एकत्रित लोक करून सगळ्यात ज्येष्ठ लोकांचं मार्गदर्शन घेऊन आज विहिरीचं काम खोदकाम होऊन पूर्ण बांधकामाचे आज बांधकाम चालू झालेलं आहे एवढं उत्तर कोरेगाव तालुक्यामध्ये नायगाव गावामध्ये आम्ही विध खाल्ली दुष्काळाची परिस्थिती असताना विहिरीला इतकं भरपूर पाणी लागलं की कायमस्वरूपी त्या पाण्याचा प्रश्न मिटलाय आज या ठिकाणी आमच्या नायगाव गावामध्ये या गेल्या पंधरा दिवसापासून दिसाड पाणी दिवसाड पाणी येत होतं पण पाने। पाने आज आमची एक जी विहीर झाली छत्तीस बाय पंचेचाळीस अशा पद्धतीची विहीर झाली आणि हे विहिरी असं आम्हालाही वाटते की आम्हाला इथून पुढं दुष्काळ हा जाणार दुष्काळाची परिस्थिती असताना विहिरीला इतकं भरपूर पाणी लागलं की कायमस्वरूपी त्या पाण्याचा प्रश्न मिटलाय आज या ठिकाणी आमच्या दायगाव गावामध्ये या गेलं पंधरा दिवसापासून दिसाड पाणी दिवसाड पाणी येत होतं पण आज आमची एक जी विहीर झाली छत्तीस बाय पंचेचाळीस अशा पद्धतीची विहीर झाली आणि हे विहिरी मग असं आम्हालाही वाटतंय की आम्हाला इथून पुढं दुष्काळ हा जाणार नाही आणि एक काम करत असताना कुठेतरी नेतृत्व करावं पाहिजे यासाठी आमच्या गावचे एक उद्योग उद्योगपती मुंबईसारख्या ठिकाणी उद्योगपती असताना त्यांनी स्वतः पुढाकार घेतला आणि या कामाला अचानक सुरुवात केली आणि अचानक सुरुवात केली असताना याला मदत आजपर्यंत आम्ही शासनाचा किंवा इतर कुठला पैसा न घेता लोकसहभागातून हे काम चालू आहे आणि लोकसहभागाचा विषय जर घेतला तर साधारण दहा वर्षापूर्वी पंच्याहत्तर लाख रुपयाचं काम लोकसभेतून लोकसहभागातून या त्या वस्ता नदी सारखी नदी उपरून शंभर बाय वीस फूट शंभर फु पु, शंभर फुटरून वीस फूट खोलाशी काढून आम्ही एक साधारण दीड किलोमीटरचा पाण्याचा साठा सुद्धा केला होता ज्या काळात उत्तर, उत्तर कोरेगाव जयगावच्या उत्तर भागाला असणारे विहीर किंवा बभोर आजपर्यंत आज त्या चालू आहेत अशा पद्धतीचा आमचा आदर्श आजपर्यंत लोकल लोकांनी ते पाहिले इतर गावचे लोक येत होते पाहत होते गावाचा आदर्श घेतला आहे आमच्या आणि हे काम करत असताना आम्ही आजपर्यंत राजकारण आणलेलं नाही लोकांचा सहभाग लोकवर्गणी आणि कुणीतरी पुढं होऊन काय ना पण ते आम्ही आज या या वेळेपर्यंत इथपर्यंत पोचलो आहे त्यामुळं आमच्या गावचा विकास हा इतर गावांनी घ्यावा तो आता आदर्श ठरेल आम्ही आजपर्यंत करताना कुठल्याही दुर्गाभाव न करता, करता। लागणारे प पैसे लोकवर्गणी लोकसहभाग बाहेरून आणून शासनाच्या व्यतिरिक्त की एवढं आत्तापर्यंत साधारण पंच्याहत्तर लाखापर्यंत गेले आणि हे आत्तापर्यंत जी मधली किरकोळ कामं धरली तर का आमचा सहभाग हा एक कोटीवर जातो लोकसहभाग कोटीवर जातो आणि याचा आदर्श लोकांनी घ्यावा असं मी आज तुम्हाला सांगू इच्छितो त्याचप्रमाणे झालेल्या कामाचं श्रेय हे गावाला मिळेल आजी माझी सरपंच असतील आजी माझे चेअरमन वाईस चेअरमन असतील आजी माझे सदस्य असतील ज्येष्ठ नागरिक असतील मुंबई ग्रामस्थ मुंबईची लोकं असतील गावातील असतील सर्वांना पुण्याची असते पुण्याच्या लोकांनी तर मा माझा अंदाज एक किलोमीटर नदी योगेश चव्हाण हा पा जलमत्र म्हणून त्याला आज ओळखलं जाते त्याने एक किलोमीटर नदीचं काम करून पाण्याचा साठा केला वड्यांचा साठा केला वड्यांची व साधारण मला वाटते तीस का पस्तीस पाझर डॅम होते छोटे छोटे ते उकरून तिथं पाण्याचा साठा करून पहा आज तिथं पाणी साठते परंतु पावसाळा केला वड्यांची व साधारण मला वाटते तीस का पस्तीस पाजरे डॅम होते छोटे छोटे ते उकरून तिथं पाण्याचा साठा करून पहा आज तिथं पाणी साठते परंतु पावसाभावी पाणी साठत नाही पाऊस नसल्यामुळं ही परिस्थिती आली त्यामुळे मी गावाच्या वतीनं संस्थेच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्या दोन्ही उद्योगपतींचा आभार मानतो आणि अशीच परिस्थिती इतर गावात राहो एकोपा राहो राजकारण विरेच प्रयत्न केले तर सध्या मला वाटतं आहे की काही अशक्य नाही सगळं शक्य होऊ शकतं आणि त्या पद्धतीने आम्ही केलेलं आहे जय हिंद जय महाराष्ट्र